Kalyan Lok Sabha मतदारसंघात शिवसेना भाजपमध्ये तणाव वाढला. आमदार गणपत गायकवाड यांच्या कार्यालयात भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व आमदार गणपत गायकवाड समर्थकांची बैठक. कल्याण लोकसभा मतदारसंघात शिवसेना उमेदवार श्रीकांत शिंदे यांचं काम करणार नसल्याची घेतली भूमिका, ठराव केल्याची सूत्रांची माहिती. कल्याण लोकसभा भाजपाला मिळालं पाहिजे, वरिष्ठांकडे मागणी करणार. कल्याण लोकसभा भाजपाला मिळाली नाही तर भाजप कार्यकर्ता काम करणार नाही. भाजप प्रदेश अध्यक्षांना सह्यांचं निवेदन सादर करणार. विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे विरोधात भाजप कार्यकर्त्यांची नाराजी कायम. कॅमेरावर प्रतिक्रिया देण्यास नकार.
आमदार गणपतशेठ गायकवाड आगे बढ़ो, गणपतशेठ गायकवाड आगे बढ़ो, गणपतशेठ गायकवाड आगे बढ़ो, आगे बढ़ो.
भारत माता की, भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. गणपत गायकवाड आगे बढ़ो.
भारतीय जनता पार्टीलाच पाहिजे. कल्याण लोकसभा भारतीय जनता पार्टीलाच पाहिजे.
पाहिजे.
सुलभाबाई पाहिजे.
आणि आज अ, भा कल्याण पूर्वेत भाजप कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांची बैठक पाडली होती. त्या बैठकीमध्ये असा ठराव झाला आहे की अ, फक्त भाजपचा उमेदवार असला तरी आम्ही काम करणार, शिवसेनेचं काम करणार आहे. या संदर्भात काय माहिती आहे?
खरं म्हणजे आत्ता मी संध्याकाळी सात वाजल्यापासून माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी आज पलावा येथील त्यांच्या निवासस्थानी कल्याण लोकसभेतील सर्व मंडल अध्यक्ष, सरचिटणीस आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक बोलवली होती. त्या बैठकीसाठी या ठिकाणी उपस्थित होतो आणि अजूनही मी तिथेच आहे. आता तुम्ही जो विषय सांगताय तो विषय कल्याण पूर्वमध्ये कोणी बैठक घेतली, काय ठरलं किंवा काय, त्याची मला काही निश्चित माहिती नाही. मी त्याची माहिती घेईल आणि त्यानंतर तुम्हाला योग्य ती त्याच्यातली जी काही प्रतिक्रिया आहे ती सांगेल. पण आता आम्ही कल्याण लोकसभेमधून महायुतीचा उमेदवार जो असेल, ज्या चिन्हावर असेल त्या चिन्हावर त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणायचा, अशा पद्धतीची बैठक चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पलावा येथील त्यांच्या निवासस्थानी आता पार पडली.
सर, भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्या समर्थनार्थ ही बैठक होती आणि कल्याण पूर्वेत भाजपचा विरोध वाढतोय, तर काय सांगाल?
कल्याण पूर्वच नव्हे, ही लोकसभा असेल किंवा भारतीय जनता पक्षाचा कोणताही कार्यकर्ता असेल, त्याचं माननीय आमदार गणपतशेठ गायकवाड यांना शंभर टक्के समर्थन आहे. सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे गणपतशेठ गायकवाड यांच्या सोबत आहेत, त्याच्यामध्ये कोणतीही शंका नाही. कार्यकर्त्यांनी अशी मागणी करणं यात गैर काहीच नसतं ना. प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येकवाला असं वाटत असतं की प्रत्येक लोकसभा मतदारसंघ किंवा विधानसभा मतदारसंघ किंवा कॉर्पोरेशनचा मतदारसंघ तो त्याच्याच पक्षाने लढावा, त्याच्याच पक्षाचा उमेदवार असावा, यात गैर काय आहे?
पेपर नाही.
Kalyan Lok Sabha क्षेत्राचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी तिसऱ्यांदा आता निवडणुकीचा प्रचार सुरू केलेला आहे आणि हा प्रचार सुरू करत असताना भाजपाचे सर्वच पदाधिकारी, अध्यक्ष, मंत्री, आमदार प्रचारासाठी हिरिरीने भाग घेत आहेत आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्याबरोबर प्रचाराला उतरलेले आहेत आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचं काम लोक लोकमानसामध्ये, जनमनामध्ये पोहोचलेलं आहे आणि निश्चितपणे ते मोठ्या फरकाने निवडून येणार आहेत. परंतु कल्याण पूर्व विभागातील ज्यांनी आमदारांनी गोळीबार केला यांचे समर्थक, परंतु जे बीजेपीचे आहेत असं मला वाटत नाही, पण तो भासवण्याचा प्रयत्न केला जातोय, तर त्या दृष्टीने त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी डॉक्टर श्रीकांतजी शिंदे भाजपा असेल, शिवसेना, राष्ट्रवादी, आर पी I सगळे बरोबर घेऊन काम करत असताना ते मोठ्या फरकाने निश्चितपणे निवडून येतील. परंतु ज्यांनी गणपत गायकवाड यांनी जे कृत्य केलेले आहे ते निश्चितच चुकीचं आहे आणि त्याच्यामुळे जर त्यांचे समर्थक असा काही कांगावा करत असतील आणि युतीमध्ये घोळ घालण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यामुळे त्यांना जामीन होईल असं त्यांनी भ्रमामध्ये राहू नये आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या बाबतीमध्ये अपप्रचार करू नये. याचा अपप्रचार केल्यामुळे आजूबाजूच्या मतदारसंघामध्येही त्याचा प्रचार होईल आणि युतीचं वातावरण बिघडू शकतं आणि हे युतीचं वातावरण बिघडू नये याकरता बीजेपीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी निश्चितपणे लक्ष घालावं आणि त्या दृष्टीने असे जे काही गण गुंड प्रवृत्तीचे लोक युतीचं वातावरण बिघडण्याचा प्रयत्न करतायत त्यांचा बंदोबस्त करावा.